राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
माझ्या मुलाला न्याय मिळायला पाहिजे. माझा मुलगा असा सुजलाय आणि हे सगळं त्याचं डॅमेज झालंय.
माझं नाव चेतना कांचन वाघमारे. मी अष्टविनायक अपार्टमेंट इथे राहत असते. दोन महिने झाले. तर चौदा एप्रिल रात्री साडे बाराच्या दरम्यान आम्ही सण साजरा करून घरी येत होतो. घरी येत असताना आम्ही बिल्डिंग खालीच उभे होतो. मग आमची गाडी होती, समोर एक म्हातारे बाबा होते, त्यांची गाडी होती, मग एक रिक्षा होती तिथे. तर आम्ही काहीच बोललो नाही रिक्षावाल्यांना, फक्त आम्हाला गाडीमधून उतरायचं होतं म्हणून आम्ही फक्त एक थोडा साईड द्या असा हा उपचार आम्ही केला आमच्या तोंडात. पण त्यांनी डायरेक्ट ड्रिंक केले होते ते माणसं आणि ते डायरेक्ट आमच्या अंगावर आले, ए काय रे म्हणून ह्या वेगळ्या टोन मध्ये ते बोलायला लागले. टोन मध्ये बोलत असताना मग त्यांची बहीण वगैरे सगळे आले भांडायला वगैरे. मग त्या दरम्यान आम्ही काही बोललो नाही, गप्प बसलो. आम्ही आमची वार्ता संपून आम्ही निघायच लागलेलो, पण तेवढ्यात दोन तीन माणसं अचानक कुठून आली हे आम्हाला कल्पना सुद्धा नाही झाले. पण ते त्यांचा उपचार होतं की ते भाऊ होते त्यांचे. मग ते दोन तीन जण अचानक आले, माझ्या अंगावर आले, डायरेक्ट मला अशा प्रकारे धक्का दिले. अशा प्रकारे धक्का देऊन माझ्याशी वार्ता केले की ए तू कोण, तू कोण, तू कोण लागते, डायरेक्ट माझ्या अंगावर हात उचलायला आले. मग तेवढ्यात आमच्या लेडीज मध्ये कॉन्व्हर्सेशन मध्ये आमच्या फ्लोअर थर्ड फ्लोअरला एक राकेश दादा म्हणून राहतात, ते आमच्या एवढे सगळे लेडीजला बघून ते आम्हाला म्हणाले की काय झालं काय झालं. म्हणलं दादा असं असं प्रकार आहे, ते डायरेक्ट आमच्या अंगावर येतात. मग ते फक्त एक कॉन्व्हर्सेशन म्हणून विचारायला गेले की काय झालं, तू कशाला लेडीजच्या अंगावर येतोय, तेरी कोण लागते तेरी कोण लागते, असं त्यांचा उपचार मध्ये त्यांनी डायरेक्ट त्यांच्यावर मारहाण केले आणि आमच्या जातीवरनं आम्हाला खूप काही शिवे दिले. मग ह्या बोलण्याचा अर्थ काय झालं, फक्त आम्ही एक साईड द्या ह्या उपचार केल्यामुळे आम्हाला इतकं सगळं हे झालं का? म्हणजे काय ह्या बोलण्याचा अर्थ काय? आणि एवढी सगळी अचानक भयानक एवढी तीन चार माणसं कुठून आले? कॉन्व्हर्सेशन मध्ये दोघच माणसं होते रिक्षामध्ये, मग इतकी माणसं येण्याचा प्रकल्प काय झालं? आमची काही दुश्मनी नाही, काय नाही कोणासोबत, आम्ही तर त्यांना ओळखत सुद्धा नाही. आम्ही फक्त एक साईड द्या हा कॉन्व्हर्सेशन केला. ते सगळं झालं रात्री दरम्यान त्यांना एवढं मारहाण केलं, सगळं त्यांचा उपचार करायला गेलो आणि त्याच दरम्यान आम्ही कंप्लेंट करायला आलो तर काही नाही, आमच्याकडनं काहीच ऍक्शन वगैरे काही त्यांनी घेतलं नाही. ठीक आहे काय नाही, तुम्ही सण साजरा करा तुमचा, आम्ही घेऊ तुमच्याकडनं जे काय असेल ते. मग याचा अर्थ काय, तो माणसाला त्या माणसाला इतकं लागलंय, तुम्ही फक्त एक पाच ते दहा मिनिटं त्या माणसाला बसून ठेवले आणि त्यांनी काय पैसे बिशाची वार्ता कर केली असेल त्या माणसाच्या फक्त एक पैशाच्या वार्त्यामुळे तुम्ही ते जे एवढा माणूस इंजर्ड आहे त्याला न बघता तुम्ही त्याच्या त्या दुसऱ्या माणसाच्या साईडने बोलता.
मग ह्या कुठल्या प्रकारचं नाही. मग आम्ही लेडीज लोक कुठून कोणाकडनं जायचं, कुठे जायचं हेल्प करण्यासाठी? आमच्या एवढ्या लेडीजच्या दरम्यान कोणच नव्हतं ना. आमच्याकडे एवढी आवश्यकता होती की आम्ही पप्पांना फोन करू, तेवढं पण आमच्या बुद्धीत हे नव्हतं की बाबा एवढी ते ते भांडणं चाललेली आणि एवढ्या दरम्यान आमच्या लेडीज लोकांना लागलं असतं तर आम्ही काय केलं असतं?
पोलीस सहारा घेणार ना.
कोण घेतली असते स्टँड? पोलीस लोक तरी घेतले असतील का स्टँड की जाऊ दे लेडीज लोकांना लागले आम्ही घेऊ स्टँड. इतक्या माणसाला त्याला लागले त्याचं तुम्ही स्टँड घेत नाही, मग आमच्यासारख्या लेडीज लोकांचं काय घेणार आहे तुम्ही?
पण आम्हीच त्यांच्या आई बहिणीवर जर गेलो असते तर ते थांबले असते का?
हा, ते आमच्या जातीवरनं शिवी देते. जर आम्ही त्यांना दिले असते तर कोण कुठची दिल्लीची पोरं महाराष्ट्रात येऊन दादागिरी दाखवणार, हे चालणार आहे का? नाही ना. मग कसं इतकी लोक बिल्डिंगची होती, कोण जवळ नाही आलं. फक्त आले ते दोन तीन मामा होते, त्यांनी आमची हेल्प केली. हे काका आहेत, त्यांनी सगळ्यांनी येऊन आमचं विचारपूस केलं, हे सगळं झालं. मग आम्ही काय म्हणून कोणत्याकडनं या पोलीस लोकांकडनं जायचं, द्या मामा आम्हाला हेल्प म्हणून, हे असं असं झाले. एवढा माणूस तो लागलाय, त्याचं पूर्ण हे फ्रॅक्चर वगैरे झाले का तर ते आमच्यासाठी आले म्हणून.
पण मग त्याला पटकन हॉस्पिटलमध्ये नेतात.
आणि मी घेणार स्टँड त्यांच्यासाठी का तर त्यांनी माझ्यासाठी उभे राहिले, माझ्या अंगावर त्या माणसाने हात उभे म्हणून ते माझ्यासाठी आले.
त्याला इतकं
बस माझी एवढीच अपेक्षा आहे की त्यांना न्याय मिळावा. कसलेही पैशाची मदत का नसेना पण त्यांना न्याय मिळावा. त्या माणसं मला आतमध्ये पाहिजे म्हणजे पाहिजे, कसल्याही प्रकारे पाहिजे.
पाहिजे बस. आणि ते इथं राहायलाच नाही पाहिजे बस. ते दादागिरी करतात बाहेर येऊन.
बस हेच आहे. कोण कुठची दिल्लीची पोरं तुम्ही इथे महाराष्ट्रात येऊन दादागिरी करणार, ते पण आम्ही चौदा एप्रिल साठी गप बसलं का तर आम्ही कुठलंच आहे जयंती, एवढी वर्ष झालं आम्ही जयंती करतो पण कधी असला वादविवाद आम्ही कधीच नाही.
कधीच मारा असं झालं नाही, पहिल्यांदा झालं बघा.
हे फर्स्ट टाइम आमच्या आयुष्यात झाले आणि ते पण नॉर्मल भांडणं नव्हती, इतकी मोठं भांडणं की तुम्ही गाडी फोड, हे फोड, सगळी हे केले.
कड्याने सुद्धा मारले. हे का मारायची पद्धत आहे?
पण असलं कोण कुठलं खुन्नस होतं का? आम्ही तुम्हाला रिटर्न शिवी दिलं, काय दिलं, काहीच नाही दिलं. फक्त एक नॉर्मल कॉन्व्हर्सेशन मध्ये तुम्ही दोन तीन माणसं अचानक येऊन एवढ्या जणांना मारलंय बोललं.
मी ती एकटी लढायला काय नाही, पण तिलाच अंगावर आले आणि काय केलं असं तर काय केलं असतं? त्यांना कोण
मी जॉबला जाते, मी रोज जॉबला जाते. किंचित ते माणूस इतका मला त्या वे मध्ये बघत होता की मी एक्सप्लेन पण नाही करू शकत आता. त्या वे मध्ये बघत असताना मी रोज डे टू डे माझं जे डेलीचं जॉब असतं ते पण माझं सात ते सहा जॉब असतं. पहाटेच्या वेळेस कोणच नसतं. इन केस मी एकटी दिसले, त्यांनी काय केलं तर ह्याची जिम्मेदारी कोण घेणार आहे? आहे हे लोक जिम्मेदारी घ्यायला?
मला न्याय, आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे.
ते कुठचा माणूस आमची मदत केली त्यांना तुम्ही वाचवू शकत नाही, मग माझी काय तुम्ही जिम्मेदारी घेणार आहे? ते डायरेक्ट बोलतात काय झालं ठीक आहे एकशे बारा नंबरला कॉल लाव. त्या प्रसंगी तुम्ही येणार आहे एकशे बारा लगेच येणार आहे का?
अरे एकशे बाराला कॉल आला तरी तुम्ही लवकर हजर होत नाही.
मला माझ्यावर सगळं हत्या वगैरे झाल्यावर तुम्ही एकशे बारा कॉल करून येणार आहे?
त्या माणसाचा जीव गेल्यावर येणार पोलीस लोक, त्यावेळेस आपल्याला मदत करत. पोलीस लोक मदत करत नाही तर उपयोग काय मग आमचा?
माझ्या मुलाचा एवढा चेहरा फाडून टाकला. माझ्या मुलाला न्याय मिळायला पाहिजे. माझा मुलगा असा सुजलाय आणि हे सगळं त्याचं डॅमेज झालंय. डॉक्टर लोकांनी सांगितलं त्याची गॅरंटी बी नाही, पण आम्ही त्याच्यातनं बी त्यांना वाचवायचा प्रयत्न करतो. पण मला या लोकांकडनं न्याय मिळाला पाहिजे. माझं कोणी नाही, मी एक तर हँडिकॅप आहे. माझा मुलगा एवढा कोण अमीर नाही.